बाप रे, काय उन्हाळा आहे, अगदी कंटाळा आलाय. टाचा दुखतात, तळपाय दुखतात, अंग दुखतं, काय काय होत नाही. असं वाटतं दिवसभर मस्त गाऊन घालून बसावं, पण बाहेर जाताना काय करायचं, इतका थकवा असतो, कसं काय फ्रेश आणि टिपटॉप राहणार. नमस्कार मंडळी, Madhuras Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, आपल्याला मात्र सगळे सीझन मैत्रिणींनो एन्जॉय करता आले पाहिजे. ह्या वेळेसचा उन्हाळा जास्ती कडक आहे, जास्ती आपण म्हणतो ना टेम्परेचर खूप हाय आहे. पुण्यात सुद्धा इतका उकाडा आहे की काय सांगू. पण या उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही साध्या सोप्या टिप्स फॉलो करून फ्रेश आणि टिपटॉप कसे दिसू शकता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, मी त्यात मेकअप दाखवणार आहे, ड्रेसिंग स्किल्स दाखवणार आहे, खूप छान छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे, तर पूर्ण बघा. सम्राज्ञी अलंकार इंस्टाग्राम स्टोअर आहे आणि सम्राज्ञी अलंकारचं फेसबुक पेज पण आहे, सगळ्याचे लिंक्स मी खाली देते. लवकरच पुढच्या महिन्यात मी खूप सुंदर चिंचपेटी आणि मोत्यांचं कलेक्शन, तन्मणी, चिंचपेटी असे वेगळे वेगळे दागिने ऑलरेडी घरी आलेले आहेत, त्याचा फोटोशूट व्हिडिओशूट होणार आहे, तर फॉलो करा. आणि अगदी वाजवी दरात हँडपिक कलेक्शन आहे जे मी स्वतःहून सिलेक्ट केलेलं आहे खास माझ्या प्रिय मैत्रिणींसाठी. सो मैत्रिणी, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सो आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. आता मैत्रिणींनो, समजा उन्हाळा आहे तर उन्हाळ्यात बेसिकली आपल्याला जर का फ्रेश दिसायचं असेल ना तर तुम्हाला फ्रेश आतून वाटलं पाहिजे. आता काय होतं, जेव्हा जेव्हा टेम्परेचर बाहेर असतं, खूप जास्ती उन्हाळा असतो, तेव्हा आपलं शरीराची उष्णता म्हणजे बॉडी हीटसुद्धा वाढते आणि जेव्हा जेव्हा बॉडी हीट वाढते त्या त्या वेळेस आपल्याला थकवा येतो, त्याचा परिणाम आपल्या टाचांवर होतो, टाचा पण भरपूर दुखतात, पावलं आपली दुखतात आणि पाठदुखी होते, म्हणजे ओव्हरऑलच शारीरिक थकवा आपल्याला जाणवतो आणि अंगदुखीचाही त्रास होतो. पण खूप साधा सोपा आहे, रामबाण उपाय आहे. गेले मी कित्येक वर्ष क करते, कारण मी वालचंदनगरला राहते, तिथे temperature forty five forty four असतं, तर त्यावेळेस तर इतकं जास्ती मला उन्हाळ्याचा त्रास होता. पण हे छोटे छोटे उपाय केले ना तर मला एकदम फ्रेश वाटायचं. तो म्हणजे काय, तर आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये धने जिरे असतात. एका तांब्यात किंवा एका लोटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यात एक चमचा धने, एक चमचा जिरे असे घालून ठेवायचे. जवळजवळ एक तास हे धने जिऱ्याचं पाणी भिजवून जर का तुम्ही ठेवलं तर ते गाळायचं आणि ग्लासभर ते पाणी प्यायचं. असं पूर्ण दिवसभरात तो पूर्ण जो तांब्या आहे तो प्यायचा आहे. तुम्ही बघाल ह्याच्याने तुम्हाला बेसिकली आपल्या स्त्रियांना सर्वात मोठा उन्हाळ्याचा प्रॉब्लेम म्हणजे युरिन इन्फेक्शन्स होतात किंवा आपल्याला खाली खूप जास्ती जळजळ होते, आगाग होते आणि अशा वेळेस काय करायचं कळत नाही, तर हे सगळे त्रास धन्या जिऱ्याच्या पाण्याने जातात. तुमचे अंगदुखी पण तुमची थांबेल, युरिनला जळजळ होत असेल तर ती थांबेल. माझा तर असा एक अनुभव आहे, म्हणजे मी शेअर करते. मी हे पाणी कंटिन्युअस प्यायचे आणि जेव्हा मी माझे रिपोर्ट्स के पा दाखवले डॉक्टरांना तर डॉक्टर सरप्राईज झाले, त्यांना आश्चर्य वाटलं की अरे तुमचं कोलेस्ट्रॉल किती जास्ती नॉर्मल आहे. तेव्हा मी त्यांना सांगितलं की डॉक्टर मी रोज धनेजिऱ्याचं पाणी पिते, तर ते म्हणाले हे कंटिन्यू करा, ह्याचा ओव्हरऑल खूप चांगला इफेक्ट आलेला आहे. सो उन्हाळ्याच्या दृष्टीने तुमच्या शरीरातली बॉडी हीट कमी राहण्यासाठी धन्याजिऱ्याचा इन्स्टंट इफेक्ट येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सब्जाचं पाणी, तुळशीचं बी पाण्यात भिजवून हे तर आपण घेऊ शकतो, पण धनाजिऱ्याचं पाणी हे फास्ट इफेक्ट तुम्हाला देतं. असं हे बघा, जर का आपल्या शरीरात काहीतरी दुखत असेल किंवा कुठेतरी इरिटेशन होत असेल तर आपण फ्रेश दिसूच शकत नाही. सो पहिले आपल्या शरीराच्या आरोग्याची काळजी घेतली तर आपण मग बाहेरून छान ड्रेसिंग, मेकअप बिकअप सगळं केलं की आपल्याला ऑटोमॅटिकली फ्रेश वाटतं. उन्हाळ्यामध्येच आपण सतत हायड्रेटेड असायला पाहिजे, पाण्याचा इंटेक व्यवस्थित पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांना तेलकट, चमचमीत, तिखट खायला आवडतं. बऱ्यापैकी लोकांना आपण आलं भरपूर आणि मिरची आपल्या भाज्यांमध्ये कुटून कुटून टाकतो, पण खूप लोकांना हे माहिती नाही की आलं जसं त्याचे चांगले गुणधर्म आहेत तसं उन्हाळ्यात ते खूप जास्ती उष्ण असतं. सो जेव्हा आपण रेडीमेड मसाले आणतो बघा, गरम मसाला, किचन किंग मसाला, तर हे जे सगळे गरम मसाल्यांची पावडर असते ती आपल्या भाज्यांची चव त्यांनी चांगली होते, पण तसं जर का भाज्या आपण खात असू तर ते खूप जास्ती आपले बॉडी हीट वाढवते, आपली उष्णता वाढवते. तर शक्यतो कमी तेलकट, तिखट पण चमचमीत खायचं असेल तर धने जिऱ्याची पूड, आमचूर पावडर ह्याचा समावेश करा. किचन टिप्स नाही आहे, अजून छान छान टिप्स देणार आहे, व्हिडिओ बघत राहा. तर खरं सांगू का मैत्रिणींनो, ड्रेसिंग म्हटलं की आपल्याला वाटतं उन्हाळ्यात काय करावं, घरात तर आपण हमखास छान छान कॉटनचे गाऊन घालतो, पण बाहेर जाताना काय करायला पाहिजे. साध्या साध्या गोष्टी सांगते. आत्ता मी बघते ना, सध्या लखनवी चिकनचे कुर्तीज ह्याचा खूप जास्ती ट्रेंड आहे आणि अशा प्रकारचे हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटनचे कुर्तीज, कलमकारी कुर्तीज जर का आपण घातले तर त्याच्यात दोन चार गोष्टी फार छान होतात. एक म्हणजे हंड्रेड पर्सेंट कॉटन असल्यामुळे ते ॲब्झॉर्बंट असतं. आपल्याला जेव्हा घाम येतो तेव्हा ते फॅब्रिक असं असतं की ते सगळा घाम शोषून घेतं. दुसरी गोष्ट असं की ते ब्रिदेबल असतं, म्हणजे तो जो कपडा असतो त्याच्यात आपल्याला छान मोकळं चाकळं वाटतं. दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे सध्या लखनवी कुर्तीजमध्ये तीन प्रकार आहेत. एक तर प्युअर कॉटनच्या कुर्तीज ज्या मी खूप जास्ती प्रिफर करते. दुसऱ्या असतात रेयॉनच्या कुर्ती ज्याच्यात थोडंसं सिंथेटिक मिक्स असतं पण त्याचा फॉल खूप छान येतो. तर पण मला स्वतःला pure hundred percent cotton kurtis आवडतात, पण तुम्हीसुद्धा रेयॉनच्या कुर्तीज घालू शकतात, त्याच्यावर सुंदर चिकनचं काम असतं.
तिसरी म्हणजे जॉर्जेटच्या कुर्तीज. ह्या तुम्हाला जर का बॉडी हीट खूप नसेल किंवा उष्णतेचा जास्ती त्रास होत नसेल तर तुम्ही त्या वापरू शकता. जसं मी आत्ता ह्या पिक्चर्समध्ये दाखवते, अबोली colour, red colour, white colour, lavender colour, baby pink असे सुंदर सुंदर लाईट कलर्समध्ये ह्या कुर्तीज अवेलेबल आहेत. या जॉर्जेटच्या कुर्तीज असतात, पण मला त्याच्यात पण उकडतं म्हणून मी pure cotton च घालते. पण तुम्ही हे ट्रायआउट नक्की करू शकता. ह्याचा एकच डिसएडव्हान्टेज आहे की ह्याला ना अस्तर आतमध्ये स्लीवलेस अस्तर घालावं लागतं, पण ह्या खूप छान स्टायलिश दिसतात. दुसऱ्या म्हणजे की लॉंग मॅक्सी ड्रेसेस तुम्ही घालू शकता, खूप छान वाटतं. आता माझ्या वयाच्या बायका आहेत, थोडंसं वजन असतं, मग आपल्याला ना असे छोटे छोटे ड्रेसेस नको वाटतात, पण आपण छान लॉंग मॅक्सी ड्रेसेस, फ्लोरल प्रिंटचे ड्रेसेस, हंड्रेड पर्सेंट कॉटनचे ड्रेसेस घालू शकतो, ज्याच्याने आपल्याला एकदम छान मोकळं वाटतं, घामाचा सुद्धा आपल्याला त्रास होत नाही, उकाड्याचा त्रास होत नाही. तर आपण कुठल्या पद्धतीने स्टायलिंग करतोय हे आपल्यावर आहे. थोडासा अभ्यास केला ना खूप सोपं असतं. स्टायलिंग म्हटलं की लोकांना वाटतं बापरे खूप काहीतरी पैसे खर्च करावे लागतील, खूप काहीतरी कॉम्प्लिकेटेड आहे, तर असं अजिबात नाही. गेले कित्येक वर्ष मी कॉर्पोरेट्समध्ये ग्रूमिंग शिकवते आणि आता सगळ्या महिलांना पण ह्या चॅनलच्या माध्यमातून शिकवते. साध्या सोप्या टिप्स असतात. आता जेव्हा आपण हंड्रेड पर्सेंट कॉटन कुर्तीज वगैरे घेतो तर त्याला आपण नॉर्मल ज्या आपल्या सलवारी असतात ना त्या थोड्याशा आजकाल आउटडेटेड झालेल्या आहेत, पण आजकाल नवीन नवीन पॅटर्नचे सलवार्स म्हणजे बॉटम वेअर आलेले आहेत. एक म्हणजे सिगरेट पॅन्ट्स आहेत, प्लाझोज आहेत, इतके छान छान हे दिसतात, किंवा थ्री फोर्थ तुम्ही त्याचे थ्री फोर्थ पॅन्ट्स शिवू शकता. सो त्याच्यामुळे ना एक स्टायलिश आणि छान लुक येतो, एकदम तुम्ही टिपटॉप दिसता आणि फ्रेश लुक येतो. मग आता आपल्याला कलर्स कोणते निवडायचे आहेत, तर जनरली उन्हाळ्यामध्ये light colours, pastel colours, baby pink, mauve किंवा लाईट पीच कलर्स अशी जर का तुम्ही कलर पॅलेट चूज केली ना तर खूप फ्रेश तुम्हाला वाटतं. लाईम कलर किंवा लिरिल साबणाचा जो लाईट हिरवा कलर आहे तो पण खूप गोड दिसतो. सो अशा प्रकारचे कलर स्कीम्स जर का आपण सिलेक्ट केले तर त्याचं त्याच्यामुळे उष्णता पण होत नाही आणि आपल्याला फ्रेश वाटायला खूप छान मदत होते. कारण कलर्सचा आपल्या सायकोलॉजिकल स्टेटवर, आपल्या मानसिकतेवर खूप मोठा इफेक्ट होतो किंवा परिणाम होतो. सो त्याच्यामुळे आपण कलर्स असे खूप व्यवस्थितरित्या सिलेक्ट केले पाहिजे. डार्क कलर्स शक्यतो आपण अवॉइड करायचे. आजकाल ना सध्या कॉट सेट्सची खूप जास्ती फॅशन आहे. खूप छान छान प्रकारचे कॉट सेट्स रेयॉनमध्ये, pure cotton मध्ये सिल्कमध्ये आलेले आहेत, पण मला खरं सांगू का, ते नाईट सूटसारखे वाटतात. पण हे कधी होतं माहिती आहे का, जेव्हा त्याचं स्टायलिंग आपण नीट करत नाही. जेव्हा आपण कॉटसेट्स घालतो तेव्हा सिम्पल आणि स्टायलिश स्टायलिंग आपण करायला पाहिजे. जसं तुम्ही बो बांधू शकता, केस जरा वेगळ्या पद्धतीने स्टाईल करू शकता, हील्स घालू शकता. इथे मी वेगळे वेगळे तुम्हाला इमेजेस देते. अशा पद्धतीने जर का तुम्ही ते स्टाईल केलं तर ते मग नाईट सूटसारखं वाटत नाही. पण आपण ते कसं घालतोय, अगदी लोकं ब्रँडेड ब्रँडेड कपडे घालतात, पण ते जर का चांगल्यापैकी स्टाईल केलं नसेल तर त्या कपड्यांचं वाटोळं होतं, आपला लुक पण खराब दिसतो. सो छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या आपण फॉलो केल्या तर आपण खूप छान प्रेझेंटेबल आणि स्टायलिश दिसू शकतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, कधी कधी आपल्याला डाऊट येतो, हे पण नको ते पण नको. When in doubt wear a sari. मी तर साडी लवर आहे, तुम्हाला माहिती आहे. मला असं म्हणजे मी घेते कॉटनचे कुर्तीज म्हणा किंवा मी प्युअर कॉटनचे खूप छान छान ड्रेसेस पण शिवून घेतलेले आहेत, ते तर मी तुम्हाला दाखवतेच. पण त्याचसोबत हंड्रेड पर्सेंट pure cotton, जसं मी आत्ता ही hundred percent pure cotton sari घातली आहे किंवा लिननच्या साड्या. आणि सर्वात सुंदर जो मला साड्यांचा प्रकार आत्ता उन्हाळ्याचा वाटतो तो म्हणजे जामदनी कॉटन. आता जामदनी कॉटन पुण्यात मला माहीत नाही कुठे मिळतं, पण मी कलकत्तावरनं दोन चार जामदनी साड्या ऑर्डर केलेल्या आहेत. एक तर सुंदर रंगसंगती आणि हँडलूमवर ह्या साड्या तयार केलेल्या असतात. त्याच्यावर तुम्ही कुठलाही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज किंवा व्हाईट ब्लाऊज घातला तर अप्रतिम लुक येतं. माझी साडी आल्यावर मी तुम्हाला ती नक्की दाखवील. तर जामदनी कॉटन एक खूप छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इंडिगो सारीज, वाह कमाल दिसतात. म्हणजे ज्या स्त्रिया कॉर्पोरेट्समध्ये आहेत, ऑफिसमध्ये जातात, आता माझ्या ह्या आज जे मी स्टायलिंग केलं हे मी कॉर्पोरेट्समध्ये जाताना अशा प्रकारचं स्टायलिंग करायची, तर त्यावेळेस तुम्ही इंडिगो सारीज खूप काय म्हणतात एकदम फॉर्मल लुक देतात. त्याच्यावर तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा मिनिमल ज्वेलरी घालू शकता आणि खूप छान ब्रिदेबल असतं आणि दिसतात पण खूप सुंदर. आणि तो जो ब्ल्यू इंडिगो कलर आहे आणि त्याच्यात थोडंसं व्हाईटचं कॉम्बिनेशन असेल तर आ हा हा काय मस्त लुक येतं. सो त्याच्यामुळे इंडिगो सारीज पण तुम्ही वापरू शकता. खादीच्या saris paired with Kalamkari blouses, Kalamkari blouses इतके छान दिसतात. पुण्यामध्ये तर खूप ठिकाणी तुम्हाला हे रेडीमेडसुद्धा मिळतात, त्याचे फॅब्रिक मिळतात. तर जर का तुम्हाला सूट्स आणि ह्याचा कंटाळा आला असेल किंवा हटके लुक पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या सारीज आरामात नेसू शकता. ओके, जेव्हा आपण म्हणतो की खूप साऱ्या जणींना ना हे माहिती नसतं की उन्हाळ्यात ना शक्यतो स्लॅक्स वापरू नका. बॉटम वेअर हे तुमचं हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटनचं असलं तर तुम्हाला खालती जे त्रास होतात स्त्रियांना, रॅशेस येणं, इचिंग होणं, खाज सुटणं किंवा वळ उठणं, ह्या सगळ्या गोष्टी टाळता येतात, प्रोव्हाइडेड तुमचं बॉटम वेअर हे हंड्रेड पर्सेंट छान कॉटनचं असेल. तर शक्यतो जरी हंड्रेड पर्सेंट pure cotton असेल स्लॅक्स तरी शक्यतो त्याचा वापर टाळावा, कारण स्लॅक्स कसे असतात ना, टाईट फिटिंगचे असतात, त्याच्यामुळे आपल्या लोअर बॉडीला, आपल्या पायाला बिलकुलच वारं लागत नाही आणि त्यांनी त्याच्यामुळे हीट पण जास्ती होते. सो तुम्हाला खूप बॉडी हीटचा प्रॉब्लेम असेल तर शक्यतो स्लॅक्सचा वापर हा टाळा. बेसिक पर्सनल हायजीनची गो काळजी तुम्ही घेतलीच पाहिजे. जसं खूप जणांना युरिनच्या ठिकाणी जळजळ होते, इरिटेशन होतं, ड्रायनेस होतं, त्यासाठी कॅन्डिड वीची पावडर खूप चांगली आहे. बरेचदा आप असं पण होतं की ज्या स्त्रिया साड्या कंटिन्युअस ने नेसतात आणि वजन जास्ती असेल तर आपले पाय किंवा मांड्यांचा जो पोर्शन आहे तो घासला जातो आणि तिथे रॅशेस येतात, तर त्यासाठी तुम्ही कॅलेड्रिलसारखं लोशन वापरू शकता. खूप जास्ती इफेक्टिव्ह आणि रामबाण आहे. तुम्हाला उन्हाळ्याचे काय काय स्त्रियांना त्रास होतात बिचारे, कोणाला सांगता पण येत नाही, पण मी म्हटलं मी हे सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आणि तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, हे तर झालं बाहेरचं ड्रेसिंग, पण आपले इनरवेअर, आतले कपडे सुद्धा कॉटनचे पाहिजे. बरेचदा आपले जे इनरवेअर्स असतात त्याचे जे इलॅस्टिक असतात ते सिंथेटिक असतात आणि जेव्हा आपल्याला घाम येतो तेव्हा ते आपल्याला रुततात आणि लालसर चट्टे उठतात. तर हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटनचे इनरवेअर सिलेक्ट करा, खास करून उन्हाळ्यासाठी. सो जर का तुमचं एक्सपोजर हीटमध्ये खूप असेल, खूप जास्ती उन्हाळ्यात ड्रायव्हिंग करत असाल तर तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो की उन्हाळ्यात मेकअप करायचा का? तर अगदी हलका फुलका साधा मेकअप करायचा. लेअरच्या लेअर लावले तर मग काय खरं नाही. मी तुम्हाला खरं सांगू का, मेकअपमुळे तुमचे जे पोर्स असतात किंवा त्वचेचे जे बारीक छिद्र असतात ते सगळे पॅक होतात आणि उन्हाळ्यात मेकअप जर का चांगल्या क्वालिटीचा नसेल तर तो वितळतो आणि कुठल्याही जरी चांगल्या ब्रँडचा असेल तरी घामाघूम होतो. पण आता मग आपण रॉ फेस घेऊन जायचं का बाहेर? समजा आपण ऑफिसेसला जातोय, फंक्शन्सला जातोय, चार चौघात मिसळतोय, तर मग अगदी कोरा असा फेस नेण्यापेक्षा स्लाइट मेकअप करायचा. तो कसा करायचा आत्ता आपण बघूया.
सो आता मी क्लेन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझर हे सगळं करून घेतलेलं आहे आणि आता मी कन्सिलर लावते, कारण डार्क सर्कल्सचा मला प्रॉब्लेम पहिल्यापासून आहे. एडिटिंग वगैरे करते रात्र रात्र, त्यामुळे असं होतंच. सो मी हे डार्क सर्कल्स डॅब डॅब करत थोडंसं कन्सिलर लावलं आहे. आता मी लावते बीबी क्रीम आणि डॉट डॉट करत लावते, काही स्पॉन्ज बिंज वापरला नाही, मस्तपैकी हाताने सगळीकडे पसरले. आता तुम्ही बघा एकदम इव्हन टोन होतोय. छोटासा एवढूसा डॉट बीबी क्रीमचा लावलाय तरी किती फरक पडतो. आता मी वापरते ऑर्गॅनिक काजळ. ह्यानी ना डोळ्याला थंड वाटतं आणि खूप छान असं वाटतं, पण हे स्मज प्रूफ नसतं बरं का. तर आता आणि आता ह्याची पावडर मी लावून घेते, कॉम्पॅक्ट पावडर. तर नुसतं एवढूसं जरी बीबी क्रीम लावलं तरी चेहऱ्यावर बघा किती फरक पडतो. आता मी आयब्रोज करून घेते. आयब्रोज आपण जनरली विसरून जातो, दुर्लक्ष करतो. आता मी आयब्रोज फिल करून घेते आणि त्याला अशी स्पुली येते, तर थोडंसं आयब्रोज भरीव दिसतात, माझे आयब्रोज खूप बारीक आहेत. आणि हे बघा, आता टिकली लावल्याशिवाय काय स्त्रीचं सौंदर्य अपूर्ण असतं मला वाटतं. आणि मी ही ऑर्गॅनिक लिपस्टिक लावते, खूप छान आहे. ऑर्गॅनिकची सध्या मी खूप फॅन आहे, कारण सारखा मेकअप करावा लागतो. आणि आता मी लिप ग्लॉस लावला आणि झाली ready. Minimalistic jewellery, minimal makeup आणि you are ready to go.
आहार झाला, ड्रेसिंग झालं, मेकअप झाला, मग अजून काय राहिलं? महत्त्वाचे म्हणजे तुमचं स्टायलिंगमध्ये फार महत्त्वाचा भाग म्हणजे तुमची ज्वेलरी. आता उन्हाळ्यात आपण अशी खूप हेवी ज्वेलरी घालत नाही, एखादा स्टेटमेंट पीस घालतो जसं मी आत्ता घातलेला आहे, किंवा छोटे छोटे बारीक छान मंगळसूत्र असतात, वन ग्रॅम गोल्डचे मोठे मोठे जाड जाड दागिने आपण घालत नाही. जनरली तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर खूप सारे दागिने अंगावर चांगले दिसत नाही म्हणण्यापेक्षा त्याचा आपल्याला घामाने त्रास होऊ शकतो. प्युअर गोल्ड घालत असेल तरीसुद्धा कधीतरी ते आपल्या मानेच्या ठिकाणी मंगळसूत्र वगैरे आपल्याला काचतात. काही काही लोकांची स्किन ही खूप सेन्सिटिव्ह असते. सो अशा वेळेस मिनिमलिस्टिक दागिने, एखादी मोत्याची सर किंवा छोटे छोटे छान मंगळसूत्र असं जर का आपण घातले तर आपलं लुक हे खूप छान दिसतं, फ्रेश दिसतं, आपण एकदम Tip Top दिसतो. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळं छान आहे आणि पायातल्या चपलेचं काय, साध्या सोप्या गोष्टी आहेत. जर का तुम्हाला टाचदुखीचा त्रास उन्हाळ्यात वाढत असेल तर आपण डॉक्टर चप्पल हमखास घालू शकतो. त्याचं जे सोल्स असतात ते इतके छान डिझाईन्ड असतात की त्यांनी एक प्रकारचं तुमच्या टाचेला कुशनिंग मिळतं आणि टाचदुखी कमी होते. त्याचबरोबर सोल कोल्हापुरी चपला पण आहेत, वेगळ्या वेगळ्या टाईपचे स्नीकर्स आहेत, स्लिप ऑन्स आहेत, कुठल्याही प्रकारचे जे फुटवेअर आहे तुमच्या आउटफिटला मॅचिंग तुम्ही हे घेऊ शकता. पण मी पर्सनली स्वतः डॉक्टर चप्पल्स वापरते कारण माझ्या मला पण टाचदुखीचा त्रास आहे, तर मला त्यात खूप कम्फर्टेबल वाटतं. जेव्हा आपल्या शरीरात काही दुखत नसेल, खुपत नसेल ना, तरच आपण फ्रेश फील करतो. सो उन्हाळ्यात जेव्हा आपली एनर्जी एकदम लो असते, थकवा असतो, तेव्हा हे सगळे छोटे छोटे उपाय जर का आपण केले तर आपण खरंच फ्रेश आणि छान दिसू शकतो. सो मी आशा करते मंडळी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्या मैत्रिणींसोबत शेअर करा, कारण ह्याच्यात काही काही मुद्दे असे आहेत जे आपण कोणाशी डिस्कस करत नाही, आपल्याला त्याचा त्रास होतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मैत्रिणींनो, उन्हाळ्यात अजिबात सिंथेटिक वापरू नका. आता मी तुम्हाला सांगते, मी खूप जणांना पाहिलंय, एस्पेशली मुंबईमध्ये वगैरे मी जेव्हा उन्हाळ्यात जाते ना, इतका घाम असतो तिथे, इतका उकाडा असतो आणि त्याच्यात सुद्धा ladies synthetic blouse, synthetic kurtis घालतात, सिंथेटिक पॅन्ट्स घालतात आणि घामाने धबधबलेल्या असतात. मग अशा वेळेस ना बॅक्टेरियल इन्फेक्शन्स, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स होतात. आणि उन्हाळ्यात सर्वात त्रासदायक कुठला होत असेल त्रास तर तो म्हणजे नागिण येणं किंवा ज्याला हर्पीस आपण म्हणतो. तर ती असा विळखा घेते, एखादी नस पकडते आणि मी सांगते ते इतकं जास्ती पेनफुल आहे. जर का तुम्ही उन्हाळ्यात तुमच्या बॉडी टेम्परेचरची काळजी नाही घेतली तर अशा प्रकारचा त्रास होतो आणि तो कुठल्याही अडनीट जागेला होतो, पोटापासून येते, मानेपासून येते. तर ती आणि त्याच्यावरनं काही औषध नसतं, म्हणजे डॉक्टर्स तुम्हाला क्रीम्स वगैरे देतात पण ती सबसाईड होत नाही, तुम्हाला काही दिवस ते दुखणं सहन करावं लागतं. पण माझे ना एक आयुर्वेदिक डॉक्टर होते, कोरोनामध्ये ते गेले बिचारे, डॉक्टर शर्मा, पण त्यांनी आम्हाला एक उपाय सांगितला होता. माझ्या सासूबाईंना नागिण झाली होती, कारण वालचंदनगरला खूप जास्ती हीट असते आणि आपण बायका दिवसभर त्या किचन ओट्यापाशी असतो, काहीतरी करत असतो, त्यात उन्हाळी काम करतो, पापड कुरडया करतो. तर अशा सगळ्या उष्णतेमुळे ना त्यांना नागिण झाली होती. आणि नागिण जेव्हा होते तेव्हा शरीराची दाहा होते, इतकी आगाग होते, तुम्ही किती क्रीम लावा त्याचा फरक पडत नाही. पण एक खूप छान उपाय त्यांनी सांगितला, ते म्हणजे कमळाचं पान त्या ठिकाणी बांधायचं. कसं बांधायचं? एखाद्या बारीक दोराने, समजा इथे आली असेल तर इथे ते पान बारीक दोऱ्याने बांधायचं. इतकं छान कूलिंग इफेक्ट येतो. म्हणजे हा उपाय मी माझ्या सासूबाईंवर केला होता, त्यांना खूप रिलीफ आला. सो ह्या छोट्या गोष्टी आहेत, बायकांच्या पर्सनल गोष्टी आहेत, आपल्याला कोणाशी बोलता येत नाही, शेअर करता येत नाही, पण आपण मैत्रिणी म्हणून आणि मी तुमची छान मैत्रीण असल्यामुळे मी मनमोकळेपणाने आणि तुम्हाला त्रास होऊ नये ह्या भावनेने ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आपुलकीने शेअर करते. तुम्ही पण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण छान छान टिप्स मिळतील, ते पण उन्हाळ्यात खुश राहतील, फ्रेश राहतील आणि टिपटॉप राहतील. सो मी आशा करते मैत्रिणींनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.